आदिवासी कुलदेवता याहामोगी माता, भगवान बिरसा मुंडा, वीर तंट्या भील, एकलव्या, झलकारी देवी, राघोजी भांगरे या नमन कोन ऐमा मनोगताला सुरुवात कहूँ. सुबह कहता हूँ, शाम कहता हूँ, मंजिल के बारे में कहता हूँ, मुकाम के बारे में कहता हूँ. मेरी जुबां भी मेरी दीवानी हो जाती है, मैं जय आदिवासी कहता हूँ. मित्रा, ई बाठा बोठला मा सगळं प्रथम आखाने जय आदिवासी. आज दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आदिवासी कौटुंबिक स्नेह भोजन मेळावा. या भोजनम ज्या ज्या व्यक्ती आपे येल्ला है त्या आखा स्वागत कहूँ. वसावे, वळवी, पाडवी, नाय, कोकणी, गावी, तेरी इतर कोहा भी आपे आदिवासी समाजा व्यक्ती येल्ला है त्याला सगळं प्रथम आखाला नमस्कार कहूँ एने मा भाषणाला सुरुवात कहूँ. मित्र आहे, आपण जो आपण आदिवासी म्हणून एक ओळख निर्माण आहे. आपण प्रत्येक समाजा विचार करतात, प्रत्येक समाजामध्ये त्या एकत्रितपणे येणं काय ते ओळख रोहे वेगळी, म्हणजे एखादी ओळख रोही का हा वो आदिवासी, वो या समाज आहे, वो त्या समाज आहे. पण आपे आदिवासी समाजामध्ये है की नाही, आदिवासी विविधता एकता निर्माण करणारो एक समाज होतो आणि वो समाज जगामध्ये श्रेष्ठ समाज है. जो युनो में सर्वे है तो युनोम आखे युनोम है के माहिती देते हैं का यानी हमें संस्कार पढ़ना हो तो आदिवासियों से पढ़ना चाहिए, संस्कार लेना है हमें तो आदिवासियों से लेना चाहिए. और हमारा जो पर्यावरण है वो आदिवासियों के वजह से सुरक्षित है. के जर युनोम आखे तो पासे आपे देशम आपाल काही महत्व जोजे या ई खूप मोठं योके आपे गर्व गोष्ट होती एक आदिवासी म्हणून. कहा जोवे जोवे मोठमोठा उठावे था त्या उठाम होगाने पहिला आपे आदिवासी लढता. परंतु आदिवासी के के पड पडद्यामागचा कलाकार जोवे जा शहीदेनु काम रह्यो तो ता आदिवासी आगला रोते एने जोवे जा सत्कार कोण रह्यो तो ता बीजा समाजा व्यक्ती आगला येते, त्यामुळे आपे आदिवासी पासला रह गया आणि त्यासाठी आपे इतिहास कोमी ने खाई गयो. पण कोमी भी ने खाई गयो रे तभी आपे जे एकत्रित आपो आज येल्ला आहे ते आपण थोडंफार प्रत्येक व्यक्ती जरी अभ्यास करूया तरी आपे इतिहास आपे पुढचे पिढीला मालूम राहतो, ई गोष्ट महत्व आहे. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आपण जाता सण समारंभ एरी किंवा काही बी एरी किंवा वराड एरी, तर वडाम जाताना आपण आम्ही खूप बदल येतो आम्हाला देखाय का जो आपण वरडाम जाते पहिला तर म्हणजे नऊ दहा दिहा आगला आखा लोक ता मदत कोण येते. पण आम्ही का कदाचित आपे विकास जास्त एक होते का कहा लोक आम्ही मदतीला येत नाही आणि मदतीला येते बी आखणारा उभा उभा जाईया पोळी तांबेन गेडे हे काय आखणारा, पण दहा ते पंधरा दिहा आगला पहिला मदतीला लोक जाय.
आणि ती गोष्ट जात आपण बिझी गोट आम्ही म्हणते आपले संस्कृती जवळ आज या कार्यक्रमात या हटी माही तयारी कोई तर म्हणजे मा स्वतः मिसेस मन मन मा गुवाणे आखे का तो सुनू पावडर काय तभी लावेन तयार का सुनू नाही लावे पावडर नाही लावे दाढी नाही कोई पण माई रिप्लाय देनो का म्हणजे आज माई ओळख नाही, आज मा पेहराव हे मा ओळख हे तर त्यासाठी त्याला मेकअप बी गरज नाही हे के माय घेऊ. तर ही गोष्ट खूप महत्व आहे ते मित्र हो का जो आपण योगदेश जातारी तर जो आपे आदिवासी ट्रेडिशनल कार्यक्रम रे तर पारंपरिक जो आपे हेतो तर तीन बी आपल्याला मालूम राहत जाय ही गोष्ट खूप महत्व आहे. म्हणजे भले काही बी रे आपण कोला भी केला रे का इन योग या कार्यक्रम योग अनुभव येनो का खूप मोठा अधिकारी बी रे तो क्लास वन पासून म्हणजे वर्ग चार पाच पासून तर क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत आखा योकी लाईन मी देखाता का स्टेज फक्त जो मनोगत व्यक्त होतो तो व्यक्ती राहणार बीजा आखा व्यक्ती आपण समान हेता के यो या कार्यक्रमा यो के वेगळी ओळख मान देखाई तर एक खूप महत्व आहे, महत्व म्हणजे ओळख हेती आणि या ओळखी के आपण आदिवासी ओळखले जाता का ही आखा आपण समान हेता आणि ही गोष्ट खूप महत्व आहे ती. आणि एके एके आखता है का मग योके जागे शेर वाचलो आपे आदिवासी म्हणजे लोका विषय आतो आणि ती शायरी ओली मान म्हणजे पोटी गोयली का ती मैं पाठांतरच कोयले झाली का हम हमारा जन्म ही उस समाज में हुआ है, हमारा जन्म ही उस समाज में हुआ है, उनका ना तो खून कमजोर है ना दिल कमजोर है. या यो म्हणजे चा, चालू उदाहरण आम्ही है का अजित सेठ जहाँ ही बँड पार्टी आफाल ही म्हणजे आपे नंदुरबार जिल्हो के सर्व त्या सारवड गाव के सर्व ताने ही मुंबई पर्यंत ती पार्टी आफाल ही म्हणजे देनी ती सुद्धा फ्री में त्या स्वतःही उपलब्ध है. तर ही घाण मोठं दिला त्या उदाहरण हेतो की की आदिवासी व्यक्ती रे तोच कोई सके इतर को भी व्यक्ती नाही कोई सके. ही खूप ही गोष्ट खूप महत्व आहे. त्यासाठी आखो का जोवे जोवे आपे काही बी योगदेश का तो अडचण येतो तर आखा मिळीन आपे एकत्र यान जाजे. परंतु काही लोक म्हणजे काय की आपण भले को भी धर्म रे किंवा काही बी रे पण एक आदिवासी म्हणून आपण जर एकत्र येना तर तोवेच आपे अस्तित्व या भविष्य टिकणार हो, अन्यथा ते भविष्य खूप धोका येणार हो. आपण ओल्या संख्ये मुंबई सर्व्हिस आले आखा जर युनिटी आपे जाई तर आपे ही मुंबई आफाल कादो आथ नाही लावी सके म्हणजे ओले व्यक्ती आपण ही देखाय रहा. इतर समाजा लोक म्हणजे जे आपण ऑब्झर्वेशन करते हैं का त्या पंधरा वीस लोक रहा ते बी त्या एक संघटना स्थापन केले म्हणजे काय योगदा अन्याय जाय का लगेच ती संघटने थ्रू त्या जाईने ती समस्या सोल्व करना प्रयत्न करता. पण आपे योग व्यक्ती हे जाय योग कोण जाय हे फक्त ठराविक लोक आहे पण ही आपण एकत्र येणार यहाँ ते बी आपण युनिटी जर निर्माण करूया आपण तर ती खूप महत्व आपे साठी ठरी सके. का का भूतकाळात जो आपण विचार करतो हा जो स्वातंत्र्य मिळे तर स्वातंत्र्य मिळण्याआधी बाराशे पंच्याऐंशी पहिलं आदिवासी अफगाणा विरुद्ध उठाव म्हणजे निर्माण केलो तर ताने आदिवासी लढता लढता स्वातंत्र्यपर्यंत आदिवासी लिये ना आणि स्वातंत्र्य मिळवणं सुद्धा आपे आदिवासी लोका खूप महत्व गोष्ट आहे. आपण स्वातंत्र्य मिळणं महात्मा गांधीजी उदाहरण दी जाते है. महात्मा गांधी बद्दल आपण हे करत है परंतु महात्मा गांधीजी भारत छोड आंदोलन एरी किंवा चले जाओ आंदोलन एरी याम आपे आदिवासी लोकांनी जो मदत कोई ती पासे नंदुरबार जिल्हा में एरी रावळा पाणी ताने इतिहास एरी का पासे कोही भी एरी. जो आपण उदाहरण लेता त्यात महात्मा गांधींनी जो अटक है तर त्या मिसेस कस्तुरबा गांधी ती आंदोलन पुढे चालत आहे. पण ती आंदोलन चालत आहे त्याला जो आदिवासी महिला आहे तो जे की दशरी बेन तर ह्याही खूप मदत केली ते आंदोलन आगला चालण्यासाठी. तर ई गोट आपे समाजाले किंवा आपे समाजामध्ये आम्ही म्हणजे तरुण पिढी हे याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि या तरुण पिढीला जर जी माहिती रोत ई पिढी आपल्या पुढच्या पिढीला की का का कस्तुरबा गांधी जो तुरुंगाम रोहे ते हानी पोही चौदा ते पंधरा वरा पोही दसरी बेन तुरुंगाम ती ली जात है. तर ता कस्तुरबा गांधी आख्या की ओढी पोहिल का अटक कोई हाँ तर पासे जो इंग्रज अधिकारी आता त्या क्यों का ये ये ने इतनी छोटी है लेकिन बोलती बहुत है क्या आखे. आता ती कहा आखे का तिल जो अटैक को तिल होत नहीं का तेरा नाम क्या है? तो ती आखे मेरा नाम है दशरी बेन. आप कहाँ की हो? तर ती आखे आई भारता में नहीं आखे. एने पासी प्रश्न होतो का तो ध्येय काय आहे? त्यांना काय स्वतंत्र प्राप्ती म्हणजे ओढी पोही ओलो आखे है के कोणते मैंने खूप गोठियो कस्तुरबा गांधी सुद्धा हिका मिळतो. आणि कस्तुरबा गांधी ले जो झेलीम रोत है ते निकनू एन वाचनू ती दसरी बेन एक आदिवासी महिला तीन हिकाड है. ई सुद्धा इतिहासा माफाले हिकाड येत नाहीत. ई आपाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि ई जे बोली रही है ई काही मनातलं नाही किंवा योगदा व्यक्ती आखलो नाही, ई लिखित स्वरूपाले काही पुस्तका मिळतो. ते इंग्रजी पुस्तक काही येतात आणि काही मराठी पुस्तक है ते हम सुद्धा ई उपलब्ध येतो. तर म्हणजे ही नाही जो सुरुवात कोली है ये. आणि अठराशे सत्तावन्नचा उठाव आपण आखतात राणी झलकारी बाई यहाँ ये जी राणी लक्ष्मीबाई आती ह्या पेहराव कोण त्याल ताने सुटका म्हणजे म्हणजे सुरक्षित ठिकाणी त्याल जा हटी त्या त्या पेहराव कोण ती राणी झलकारी देवी स्वतः बलिदान दिलो. परंतु योखली महिला चोवीस तास त्या इंग्रज हारी लढे आणि जो ते प्रत्यक्ष देखता तर तो इंग्रज अधिकारी ते लाखे तुम रानी लक्ष्मीबाई नहीं हो सकता क्या आखे रहा. तर ती क्या आखे तो फिर फिर भी मैंने इतना लड़ा तो रानी लक्ष्मीबाई यहाँ होती तो आप क्या करते के ती आखे. आणि ती चोवीस तास लढे आणि ती ते अठराशे अठ्ठावन्न में मृत्यू आहे राणी झलकारी देवी. आणि बीजी गोड जर आखे आपण तर ई जो भारत स्वतंत्र हटी आपे बलिदान आणि दुसरं जर आपण आखता का land acquisition bill, land acquisition bill म्हणजे भूमी अधिग्रहण जो कायदा आहे का आपे जाते जमिनी बिजहा नवाब नाही रांजोजे याल होगाने मोठं पहिलं आंदोलन कोलो ती बिरसा मुंडा आंदोलन कोलो. आणि त्या बिरसा मुंडा जे आंदोलन कोलो तर त्या आंदोलना में जवळजवळ एक लाख आदिवासी लोक शहीद येला तो वे एलो बिल इंग्रज हाय म्हणजे पास कोलो. आणि त्यानंतर त्या आखलो का आपण या आदिवासी हाटी लढी नाही सकजे त्यासाठी ह्या स्वातंत्र्य आपाल दिदा पुढे आखीन त्या हे योग म्हणजे पस्तीसाम योग कायदो निर्माण केलो का आदिवासी हा जग म्हणजे ज्या आदिवासी एरियो रीता त्याहाच नियम रोय, त्याहाच सरकार रोय, हेके त्या आपाल स्वातंत्र्य दिलो. परंतु जो खरो स्वातंत्र्य भारताला मिळ्यो तो आपे आदिवासी काय ते स्वातंत्र्य मिळ्यो नाही. त्या आम्ही जे साहेबांनी उल्लेख केलो का पाचवी आणि सहावी अनुसूची उल्लेख केलो तर तो तो सुद्धा एक खूप महत्वाचा आहे. आणि त्या जो एक लाख लोक शहीद जायला आपे या भूमी अधिग्रहण कायदा हटी तर ओला कारगिला युद्ध होगा नाही शहीद जायला तर पण ओ उल्लेख केसेच कोयत नाही. आणि जो आपण विचार करता का महाराष्ट्र स्वातंत्र्य जायलो तर महाराष्ट्र स्वातंत्र्य जायलो त्याम सुद्धा आपे भारता में म्हणजे भारता में जान पण महाराष्ट्र में आदिवासी महाराष्ट्र में नंदुरबार काही लोक आता त्या खूप महत्व रोल आतो त्यामुळे ते स्वातंत्र्य प्राप्त त्या बसे संत गुलाम महाराजारी किंवा संत रामदास महाराजारी तर ह्या स्वतंत्र हाटी किंवा संयुक्त महाराष्ट्र या हाटी उकाई या ठिकाणी योग आंदोलन कोलो आणि या आंदोलना मागणी काय आती का भिल्लिस्तान जी है हमें भील लोक आदिवासी लोक या स्वतंत्र योग राज्य जो के परंतु ते सुद्धा कोलो नाही पर ती सुद्धा कोयो नाही का कारण आपण आदिवासी म्हणून आता के गोठाती परंतु त्या काय रोल महत्व कोला पे स्वतंत्र म्हणजे भारत स्वतंत्र हटियरी किंवा महाराष्ट्र स्वतंत्र हटियरी तर हा ज्या ज्या आपण आखता ता होगाने महत्व रोल जरी तर आपे आदिवासी हरी मान ही बोला खूप चान्स देनो ओला मोठा अधिकारी असून माईल पहिलं चान्स देनो त्याबद्दल आय आखा ऋण व्यक्त कहूँ. I am thankful to all of you to give me opportunity to express my view here on our society. Thank you.